Krishnanagar येथे अजगराला जीवनदान, तीन सर्पमित्रांनी केली ही धडाकेबाज कामगिरी. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. खोपोली नगर परिषद हद्दीतील कृष्णानगर येथील लोकवस्तीमध्ये अजगर वावरत असताना एका माशांच्या जाळ्यात पूर्णपणे अडकल्याचे परिसरातील रहिवाशांच्या निदर्शनास आले होते. त्यामुळे परिसरातील रहिवाशांनी दक्षता बाळगत त्वरित सर्पमित्र चेतन चौधरी, अमोल ठकेकर व सुनील पुरी यांनी अजगराला माशांच्या जाळ्यातून सुखरूप सोडवत अजगराला जीवनदान देत त्या अजगराला सुरक्षित वनक्षेत्रात सोडून दिल्याने रहिवाशांनी सुटकेचा श्वास सोडत सर्पमित्रांच्या धाडसी कामगिरीचे कौतुक केले आहे. सापाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणून ओळखला जातो, परंतु देशात सापाच्या सुमारे तीनशेहून अधिक जाती आहेत. त्यापैकी नाग, मण्यार, घोणस, फुरसे अशा अनेक जाती विषारी आहेत. हे साप चावल्यानंतर वेळीच उपचार न मिळाल्याने माणसाचा मृत्यू होतो. त्याबद्दल काहींना भीती वाटते. याबद्दल नागरिकांमधील भीती काढण्यासाठी सर्पतज्ज्ञ जनजागृती करून सर्पाची माहिती नागरिकांना देऊन सर्प वाचवण्याचे संदेश देत असताना चौदा जून रोजी सायंकाळच्या सुमारास खोपोली नगर परिषद हद्दीतील कृष्णानगर येथील लोकवस्तीमध्ये अजगर वावरत असताना अजगर एका माशाच्या जाळ्यामध्ये अडकून पडला होता. तर ही घटना रहिवाशांच्या लक्षात येताच रहिवाशांनी सतर्क राहत या ठिकाणी सर्पमित्रांना पाचारण केले असता सर्पमित्र चेतन चौधरी, अमोल ठकेकर व सुनील पुरी यांनी मोठे शर्थीचे प्रयत्न करत अजगराला माशाच्या जाळीतून सुखरूप बाहेर काढत जंगलाच्या सानिध्यात सोडल्याने सर्पमित्रांच्या कामगिरीचे कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.